सारंग सर, मानखुर्द शिवाजीनगर मतदारसंघात आपण यावेळी पाहिलं तर समाजवादी पार्टीचे अबू आझमी हे विद्यमान आमदार आहेत, ते यावेळी रिंगणात आहेत आणि विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेसचे नवाब मलिक विरुद्ध शिवसेनेचे सुरेश पाटील आणि MIMचे अतिक अहमद खान अशी चौरंगी लढत होताना दिसतीये. नवाब मलिक यांच्या उमेदवारीवरनं महायुतीत कुठेतरी मिठाचा खडा पडला होता, तर मुस्लिम समाजाचे 3 उमेदवार रिंगणात आहेत. मतविभाजनाचा लाभ शिवसेनेच्या उमेदवाराला कितपत होऊ शकतो?
तसा लाभ होण्याची शक्यता मला जरा कमी वाटते. आपण जर लोकसभेचं चित्र बघितलं तर यावेळेला लोकसभेच्या जसं धुळे मतदारसंघाचं चित्र झालं होतं की मालेगाव मतदारसंघामुळे धुळ्याचं चित्र बदलून गेलं, तसं काही प्रमाणामध्ये इथेही असं झालं होतं की या जो मानखुर्द शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघ आहे याच्यामधून मोठ्या प्रमाणावरती मताधिक्य मिळाल्यामुळे तिथे मिहीर कोटेचांचा पराभवाला एक हातभार लागला होता. त्यामुळे आत्ता परिस्थिती अशी आहे की या तीन मुस्लिम उमेदवारांमधला कोणता उमेदवार आपला वाटतो हे त्या मतदारांनी आता ठरवायचं आहे. अबू आझमींच्या उमेदवारीमध्ये आपण जर बघितलं तर ते साधनसंपत्ती त्यांच्याकडे आहे, ते आधी निवडून आलेले आहेत, त्यांना अनुभव आहे विधानसभेचा. दुसऱ्या बाजूला नवाब मलिक यांच्या उमेदवारीबद्दल जो वाद युतीमध्ये निर्माण झाला आहे की भारतीय जनता पक्षाने असं ठरवलं की त्यांचा आम्ही प्रचार करणार नाही आणि त्यांच्यावरती आरोप आणि इतर सगळे मुद्दे आपल्याला माहिती आहेत. याच्यामुळे एक असं झालं की महायुतीचे उमेदवार म्हणून नवाब मलिक यांच्याकडे काही प्रमाणामध्ये हिंदू मतं भारतीय जनता पक्षाला वळवता आली असती, पण त्यांनी तिथे तसं न केल्यामुळे नवाब मलिकांची थोडीशी ती अडचण झाली असं मला वाटतं. आणि तिसरे जे कॅन्डिडेट आहेत ते कदाचित आश्चर्याचा धक्का या दोघांना देतात का अशी पण एक शक्यता आहे. म्हणजे आपण गेल्या वेळेला बघितलं होतं की मुंबईमध्ये MIMचे आमदार निवडून आले होते, त्यामुळे यावेळेला जर तिथे सगळ्या मुस्लिम मतदारांचं एक प्रकारचं ऐक्य झालं आणि आपण मगाशी जसं उलेमा संघटनेचा उल्लेख केला तशा प्रकारचा जर संदेश काही तिथे गेला असेल, म्हणजे मलिकांना मत म्हणजे महायुतीला मत झालंय, त्याच्यामुळे कदाचित सगळे मुस्लिम मतदार त्यांच्यावरती काटे मारू शकतात.
बरोबर
आणि दुसरीकडे MIMच्या जर उमेदवाराकडे मुस्लिम मतं वळली तर कदाचित या मतदारसंघामध्ये वेगळा निकाल लागण्याची पण शक्यता नाकारता नाही येत.
बरोबर आहे. चावरे.